माया ज्याच्या तुमच्या अंतःकरणाला मार्ग झाल्याशिवाय शब्दात ताकद आहे. उरामंदी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू तरी कन्ना वाकला. घडी भर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लय अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लय अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत बापाची किंमत कळत नाही. बाप गेल्यावर आपला आधार वड गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आई वडिलाची किंमत करायला शिका. आणि संत महात्म्याचा उपदेश आहे, बाबांनो, मानवी जन्मामध्ये आला, देवाचं भजन करा. जर तुम्ही या मनुष्य देहामध्ये येऊन देवाचं भजन नाही केलं, ज्ञानेश्वरी पारायण जर नाही केलं, बघा ना तुम्ही, माझी सर्व गाव ग्रामस्थ मंडळीला विनंती, बाबांनो, जर सप्ताह जर असेल, कोणतंही परमार्थिक कार्य असेल, तर सर्व गावांनी एकत्र येऊन तो कार्यक्रम मोठ्या आनंदाने साजरा केला पाहिजे. आणि तुम्ही आलात न आलात त्याच्या वाचून देवाचं काही बंद पडत नाही. पण लक्षात ठेवा, सगळ्यात मोठं नुकसान तुमचं माझं होणार आहे.